Welcome to Shital's recipe. बऱ्याच वेळा आपण मखाणे खाण्यासाठी आणतो, मात्र नुसतेच मखाणे खायला बऱ्याच वेळा घरातले तयार नसतात. अशाच वेळी आपण अशा मखाण्यांना छान असं गोडसर रूप दिलं तर मखाणे उरणारही नाहीत आणि अगदी लवकरच फस्त होतील. चला तर मग हे गोड मखाणे कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी इथं दोन वाट्या मखाणे घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन टेबलस्पून तीळ घेतलेला आहे. जास्त प्रमाणात करायचं असेल तर वाट्याची साईज थोडी मोठी घेऊ शकता. आता प्रथम आपल्याला पॅनमध्ये तीळ टाकून छान असं भाजून घ्यायचे आहेत, कारण तिळगुळाची टेस्ट या मखाण्याला छान येते. तीळ भाजल्यामुळे ते कच्चे राहत नाही, चवीलाही अगदी खमंग लागतात. त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं हे मखाणेही भाजून घ्यायचे आहेत, कारण मखाणे जास्त मॉइश्चर ॲब्सॉर्ब करतात आणि थोडेसे असे सादळलेले असतात, त्यामुळे ते छान कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं आपल्याला मंद आचेवरच याला गरम करून घ्यायचं, म्हणजे अगदी छान हे क्रिस्पी होतात. मखाणे भाजून झाले की त्याच पॅनमध्ये आपण एक वाटी गूळ टाकायचा आहे, अर्धा चमचा यामध्ये साजूक तूप टाकायचं आणि या गुळाला आपल्याला फक्त मंद आचेवरती विरघळून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्याला पाक करायचा नाही आहे. अगदी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि या गुळाला फक्त चमच्याच्या साहाय्यानं छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कोणत्याही प्रकारचे याला बुडबुडे आले नाहीत किंवा हे उकळलेलं नाही आहे. अगदी छान हे फक्त ह्यातला जो गूळ आहे, गुळाचे खडे आहेत ते छान असे मेल्ट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला भाजलेले तीळ टाकायचे आहेत. तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजूनही मंदच आहे किंवा स्लो आहे. आता यामध्ये मखाणे टाकायचे आणि मखाणे व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचे. मात्र आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि कोमट होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करत राहायचं, म्हणजे जो जो गूळ आहे आणि तीळ आहे हे सर्व मखाण्यांना व्यवस्थित लागल्या जातं. व्यवस्थित मिक्स झालं हे मिश्रण आता थोडंसं कोमटसं झालेलं आहे. आता याला पूर्ण थंड होईपर्यंत असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांनं हे पूर्णतः थंड झाले की चॉकलेट बॉलसारखे अगदी छान हे मखाणे तयार होतात. बघता क्षणी मुलं तर आवडीनं खातात आणि घरातलेही सर्वजण आवडीनं हे मखाणे फस्त करतात. मखाणे उरणार तर नाहीत, मात्र पुन्हा मखाणे आणण्याची नक्कीच तुम्हाला घरातून मागणी होऊ शकते. त्यामुळे हे मखाणे नक्की करून बघा, कारण सध्या संक्रांत आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तीळ तर उपलब्ध आहे, तीळ आणि गूळ उपलब्ध आहे. त्यामुळे अशा प्रकारचे मखाणे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की हे आवडतील. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.